रेणापूर नगरपंचायती गेल्या आठ वर्षाचा कारभार, म्हणजे पाच वर्ष भाजपच्या हातामध्ये सत्ता होती, त्याच्यानंतरच्या तीन वर्षाचा प्रशासकाचा काळमध्ये देखील रेणापूर भाजपचं सरकार असल्यामुळे त्यांच्याकडेच तो कारभार आहे. आणि गेली आठ वर्ष आम्ही पाहतोय की ह्या शहराला अपेक्षित असा विकास किंवा ह्या शहराच्या काही अपेक्षा होत्या, प्रत्येक वार्डातल्या प्रत्येक लोकांच्या काही अपेक्षा ह्या नगरपंचायतीकडून होत्या की आपापल्या भागामध्ये आमचे मूलभूत प्रश्न, रस्ता असेल, नाली असेल, पाणी असेल, आमचं येण्या जाण्याचे वाहतूक असेल, इथल्या शाळा असतील, इथली कचऱ्याची समस्या असेल, ह्या सगळ्या प्रश्नावर रेणापूर नगरपंचायतीनं चांगलं काम करावं. कुणाच्या हातात जरी सत्ता असेल तर त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा असते की सत्ता आल्यानंतर आपण आपलं काम आम्हाला दाखवावं, आपल्या काम करण्याची प्रक्रिया आम्हाला दाखवावी, कामाच्या माध्यमातून आम-, आपली ओळख निर्माण करावी. आणि वॉर्ड क्रमांक चारच्या बद्दल जर आपण विचार केला की काही अल्पशा मतांनी अजय चक्रेचा पराभव झाला होता, पण पराभव झाल्यानंतर देखील अजय चक्रे शांत बसला नाही. त्यावेळेस मी ह्या विधानसभेचा आमदार होतो, काही कालावधीसाठी सरकार आपल्या विचारास इथं आलं होतं आणि त्याच्यामध्ये ह्या आमच्या कार्यकर्त्यांनी जरी त्याचा पराभव झाला होता ते बाजूला ठेवून माझ्या भागामध्ये समाज मंदिर असेल, रस्ता असेल, नाली असेल, ह्या सगळ्या प्रश्नांसाठी आमच्याकडे वारंवार पाठपुरावा करून आमच्या सरकारच्या माध्यमातून ते सगळे कामं मंजूर करून आणण्याची जबाबदारी आम्ही तिथं पार पाडली. पण जी प्रक्रिया असते की सरकारचा निधी नगरपंचायतचा त्या माध्यमातून खाली वितरित होतो, त्याचे टेंडर नगरपंचायत करते आणि त्यांनी सांगितलं की फक्त अजय चक्रेनी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे काम आणलेलं आहे मंजूर करून, पण त्याचं नाव होऊ देऊ नये म्हणून त्या कामाला स्थगिती देणं, वर्क ऑर्डरला त्याला काम कॉन्ट्रॅक्टर मिळवून देणं नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथं झालेल्या आहेत, ते आपल्या डोळ्यासमोर आहे. बरं, त्यांना आम्ही इथं निधी उपलब्ध करून दिला की रेणापूर नगरी आमच्या विधानसभेमध्ये एक महत्वाचं स्थान आहे, रेणुका देवी मातेचं इथं मंदिर आहे, त्यांच्या आशीर्वादानं लोकांनी आम्हाला इथं आमदार म्हणून पाठवलं होतं, त्याचा आपण न्याय दिला पाहिजे. पण प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक निधीमध्ये भ्रष्टाचाराच्या ऐवजी आम्हाला इथं काही दिसून आलेलं नाही. आज त्यांचे जेव्हा उमेदवार किंवा त्यांचे कार्यकर्ते वॉर्डामध्ये जात आहेत तर लोक जेव्हा त्यांना प्रश्न विचारतायत, त्यांचे कार्यकर्ते लोकांच्या अंगावर चाललेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते लोकांचे गच्ची धरायला लागलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे थांबवण्याचा एकमात्र मार्ग आहे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान आणि संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला मतदानाचा अधिकार. हा अधिकार बजावला पाहिजे.
हा अधिकार आपल्या हातामध्ये बाबासाहेबांनी दिलेली ताकद आहे. अशी जी काही लोक चुकून जेव्हा केव्हा आपल्या समोर निवडून येतात किंवा जेव्हा परत आपल्या समोर येतात तर खऱ्या अर्थानं आता आपल्याला दोन तारखेला दोन मशीन आपल्या समोर आहेत आणि दोन उमेदवाराला आपल्याला मतदान करायचं. त्यामुळे लक्षात ठेवा, बाबासाहेबांनी एक मत दिलंय पण मशीन दोन येणार आहेत, तर दोन्ही मशीनवर एक एक मत द्यायचंय. दोनदा मशीन आणि आपल्याकडे दोन हात आहेत, वर करा, दोन्ही हातांना आशीर्वाद द्या. कारण का हे जेवढं काम आहे आणि ज्यांनी काम केलंय, जो उमेदवार पराभूत झाला त्यांनी तुमची सेवा केली, तुमचे प्रश्न ऐरणीवर मांडले, तो विकास निधी तर खेचून आणला, पण फक्त स्थानिक राजकारणामुळं आपल्या विचाराचा तो नाही आहे म्हणून त्या भागामध्ये आपल्याला विकास करायचा नाही आहे. ह्या भूमिकेतून ह्या पद्धतीनं ह्या रेणापूर नगरीचा कामकाज झालेला आहे. आणि जिथं कुठं काही कामं झाली होती किंवा झालेलं आढळतंय त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. अनेक कोटींचा कारभार, म्हणजे टेंडर काढलं, त्याच्यामध्ये तीस टक्के काम झालं, शंभर टक्के बिल उचलण्यात आलं, कुठं मटेरियल टाकलं, मटेरियल दाखवलं, बिलं उचलण्यात आली. आणि हे सगळं काही पारदर्शक पद्धतीनं आमचे नगराध्यक्ष आल्यानंतर, आमचे नगरसेवक तिथं गेल्यानंतर सेवकाच्या भूमिकेत ते राहणार आहेत. नगरसेवक हा नागरिकांचा सेवक असतो म्हणून तो नगरसेवक आहे. आजकाल काही लोक मालक व्हायच्या भूमिकेत आहेत. कुणाला निवडून जायचं तर मालक व्हायचंय, मालकासारखा कारभार हाकायचा आहे. यांची ही वृत्ती आपण समजून घ्यावी. हे आपल्याकडे येतील, त्यांचा प्रचार करतील, तुम्हाला आमिष दाखवतील, भूलथापा मारतील, सरकारचे पैसे असे येणार आहेत तसे येणार आहेत. तो तुमचा अधिकार आहे, ते तुम्हाला मिळालेच पाहिजेत, ते कुणी थांबू शकत नाही आणि त्यांच्यामुळे येत नाहीयेत, हे आपण लक्षात ठेवा. तुम्ही नागरिक आहात, सरकार महाराष्ट्र शासनाचं आहे, महाराष्ट्राच्या लोकांचं आहे आणि तुम्ही या महाराष्ट्रामधली लोक आहात. प्रत्येक सरकारच्या योजनेमध्ये तुमचा हक्काचा वाटा असतो, तो तुमचा अधिकार असतो आणि ते सरकार तुम्हाला देतं, त्याचं दायित्व आहे. कोणी तुमच्यावर उपकार करत नाहीये, कोणी घर चालवून देत नाहीये, सरकारचं आहे, सरकार तुमचं आहे, महाराष्ट्राचे नागरिक तुम्ही आहात. त्यामुळं कुणी जर तुम्हाला येऊन सांगत असेल की आम्हाला मतदान नाही केलं तर अमुक होईल, आम्हाला मतदान नाही केलं तुमची योजना बंद होईल, तुमची पगार बंद होईल, कुणाच्या मायकलाल मध्ये दम नाही की तुमची पगार किंवा कुणी बंद का करू शकत नाही? कारण का महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलाय, तो अधिकार संविधानानं तुम्हाला दिलाय, कोणताही मायकलाल त्याला थांबवू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
तुमच्या मतामध्ये जी ताकद आहे ती मताची ताकद येणाऱ्या दोन तारखेला दोन्ही मशीनवर पंजासमोरचं बटन दाबून आमच्या उमेदवाराला भरघोस असा आशीर्वाद, मतांची ताकद त्यांच्या मागं उभी करा. त्यांना अधिक काम करण्यासाठी, तुमची सेवा करण्यासाठी तुमच्या कामामध्ये तुमच्याकडं रुजू करून घ्यावं एवढीच आजच्या कार्यक्रमानिमित्तानं विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतीच्या माध्यमातून पारदर्शक कारभार, भ्रष्टाचार मुक्त कारभार, काँग्रेसचाच तोच असतो भ्रष्टाचार युक्त म्हणलं की तिकडं, मुक्त म्हणलं की इकडं, तुमचे अधिकार तुम्हाला चांगल्या पद्धतीने देण्यासाठी आमचे सगळे उमेदवार, आमच्या नगराध्यक्षा आणि खऱ्या अर्थानं महिला राज रेणापूरमध्ये येणार आहे. म्हणजे अध्यक्ष जरी अर्चनाताई असतील पण तुम्ही सगळ्या उद्याच्या अध्यक्ष होणार आहात एवढं मी तुम्हाला आज कार्यामध्ये गावात देतो. त्या नगरपंचायतीमध्ये कधी जरी तुम्ही गेलात तर अध्यक्ष वावरल्यासारखंच आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीला वाटेल अशी व्यवस्था काँग्रेस इथं निर्माण करणार आहे. त्यामुळं तुम्ही स्वतः अध्यक्ष म्हणून आता काम ही निवडणूक हातात घ्या. पदर आता खचून काँग्रेसचं बटन दाबून आमच्या उमेदवाराला विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओ साहेब.